तर या शिल्लक राहिलेल्या साडीमध्ये आपण बनवणार आहोत पेशवाई मस्तानी काष्टा आणि त्या अगोदर आपल्याला साडी बाकीची शिवून घ्यायची आहे आणि शिवल्यानंतरच आपण हा काष्टा तयार करणार आहे. आता अस्तरचे दोन्ही पाय आणि मेन कपड्याचे दोन्ही पाय एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत आणि त्यासाठी मेन साडीचा जो कापड आहे तो उलट ठेवलेला आहे आणि त्यावरती अस्तर ठेवायचे आहे आणि खालचा बॉटमचा भाग आणि वरचा सीटचा भाग दोन्ही भाग आपल्याला इथे शिवून घ्यायचे आहेत. तर हे दोन्ही भाग जोडल्यानंतर जो साडीचा मेन कापड आहे तो जरा गोळा होणार आहे आणि हा याच पद्धतीने गोळा होईल. तर त्यासाठी काय करायचे, एका बाजूने सीटच्या भागावरती एका एका इंचावरती तीन खुणा करायच्या आणि दुसऱ्या बाजूला सीटच्या खालच्या भागावर म्हणजे मांडीच्या भागावरती एक एक इंचावरती तीन खुणा करायच्या. तर दाखवल्याप्रमाणे या खुणा करून घ्यायच्या आहे आणि याच भागावरती आपल्याला साडीच्या कपड्याच्या चुन्या घ्यायच्या आहेत. या चुन्या तीन किंवा पाचही येऊ शकतात आणि या पद्धतीने अस्तरचा कापड एकसारखाच ठेवायचा आहे आणि साडीचा भागाला फक्त घोळ येणार आहे. तर या पद्धतीने आपण अस्तर हे जोडलेले आहे आणि साईडचा जो जास्तीचा कपडा आहे तो आपण इथे कट करणार आहोत आणि तुम्ही बघू शकता साडीच्या भागाला घोळ आलेला आहे आणि हा आपल्याला असाच पाहिजे. यानंतर आपण साडीचा जास्तीचा कापड देखील कटिंग केलेला आहे. आता याच पद्धतीने दुसऱ्या पायाचा भाग देखील तयार करून घ्यायचा आहे आणि या दोन्ही पायांवरती ए आणि बी अशी नावे द्यायची आहेत. आता यापैकी कुठलाही एक पाय घ्यायचा आणि जे दोन काष्टे आपण कटिंग केलेले आहेत त्यातील एक काष्टा घ्यायचा आणि तो काष्टा बी भागावरती सीटवरती सीट येईल या पद्धतीने ठेवायचा आहे. पण लक्षात घ्या, पाय जर सुलट ठेवलेला असेल तर त्यावरती काष्टा देखील सुलटच ठेवायचा आहे आणि खालचा पायाचा जो काठ आहे तो देखील पायाच्या प्रमाणे उभा येईल अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि मधल्या भागावरती चार इंचापर्यंत आपल्याला चुन्या घ्यायच्या आहेत. या पद्धतीने हा काष्टा येथे जोडून घ्यायचा आहे. तर खूप सोप्या पद्धतीने माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि जरी तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आपली शंका विचारू शकता. तर आता दुसरा पाय घ्यायचा आणि दुसऱ्या पायाचा ए भागावरती सीटच्या खाली दहा इंचावरती एक खूण करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला इथे एक दहा इंचावरती एक पॉईंट मिळणार आहे आणि दुसरा पॉईंट घ्यायचा आहे कमरेच्या भागावरती एक इंचावरती खाली, म्हणजे असे आपल्याला इथे एक इंचाचा आणि दहा इंचाचा असे दोन पॉईंट मिळालेले आहे आणि या दोन पॉईंटमध्येच आपल्याला जोडायचा आहे पदर. आणि आता हा पदर जोडताना आपण जो पायाचा भाग सुलट ठेवलेला आहे आणि त्यावरती पदर देखील हा सुलटच ठेवायचा आहे.
तर अशा पद्धतीने आपण येथे पदर जोडणार आहोत आणि सुलटवरती सुलट पदर ठेवल्यानंतर जे आपल्याला दोन पॉईंट मिळालेले आहेत, एक एक इंचाचा आणि एक दहा इंचाचा, यामध्येच आपल्याला पदर ठेवायचा आहे. आणि पदराला देखील येथे मध्ये घोळ येणार आहे, तर प्रत्येक ठिकाणी चुन्या घेऊन हा पदर आपण बरोबर ॲडजस्ट करून शिवून घेणार आहोत. तर या पद्धतीने आपण येथे एका पाया दुसऱ्या पायाला हा बी भागावरती काष्टा जोडलेला आहे आणि बघू शकता या पद्धतीने आपण चार इंचावरती याला चुन्या घेतलेल्या आहेत आणि त्याच पद्धतीने दुसऱ्या भागाला पदर जोडलेला आहे ए मा ए भागावरती. तर या पदराच्या ज्या चुन्या आहेत त्या थोड्या कमी जास्त झाल्या तरी चालतात, एकसारख्याच घेतल्या पाहिजे असं काही नाही. आणि या पद्धतीने आपण इथे पदर देखील जोडून घेतलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तसेच बेल आयकॉनच्या बटनवरती देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. आणि अशा पद्धतीने आपण आता या पदरावरतीच दुसरा काष्टा जोडणार आहोत. तर दुसरा काष्टा ठेवताना सुद्धा तो सुलटच ठेवायचा आहे, म्हणजे पायाचा भाग देखील सुलट, पदर देखील सुलट आणि त्यावरती तिसरा काष्टा देखील हा सुलटच येणार आहे. आणि पहिला काष्टा आपण ज्या पद्धतीने जोडला होता त्याच पद्धतीने हा दुसरा काष्टा देखील जोडून घ्यायचा आहे. आता यानंतर करायचे आहे पेशवाई काष्ट्याची कटिंग आणि त्यासाठी जो साडीतला शिल्लक राहिलेला कापड होता त्याचा वापर आपण येथे करणार आहोत. आणि त्यासाठी काय करायचं, शिल्लक राहिलेला कापड हा सुलट ठेवायचा आहे आणि त्यावरती आपण ज्या पायाला पदर लावलेला आहे त्या पायाचा बी हा भाग यावरती उलट ठेवायचा आहे. तर येथे आपण उंचीची मार्किंग करून घेतलेली आहे आणि ज्या ठिकाणी आपण उंची घेतलेली आहे त्याच ठिकाणी आपण आठ इंचावरती पुन्हा एक पॉईंट घेणार आहोत उंचीच्या बरोबरीने. तर पुन्हा एकदा लक्षात घ्या, उंची घेतलेली आहे आणि उंचीच्याच ठिकाणी आठ इंच हा पॉईंट घेतलेला आहे आणि सरळ सरळ रेषा ओढून घेतलेली आहे. तर खालचा जो पायाचा भाग आहे तिथे आपण तीन इंचावरती एक पॉईंट घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला इथे दोन पॉईंट मिळालेले आहेत. आता जो तीन इंचाचा खालचा पॉईंट घेतला आहे त्यापासून पुन्हा आपण आठ इंचावरती एक पॉईंट घेणार आहोत आणि वरती तीन इंचावरती. तर या पद्धतीने हे दोन पॉईंट घेतलेले आहेत आणि दाखवल्याप्रमाणे इथे चून घ्यायची आहे. म्हणजे जी आठ इंचाची आपण मार्किंग केलेली आहे ती अशी चुनीप्रमाणे उचलायची आणि तीन इंचावरती ठेवायची आणि सरळ सरळ वरती वरती जो आठ इंच भाग घेतलेला आहे तिथपर्यंत सरळ मिरी करायची. आता पुन्हा ती स्टेप पुन्हा करायची. आठ इंच, तीन इंच, आठ इंचाचा भाग उचलायचा आणि तीन इंचावरती ठेवायचा. तर या पद्धतीने आपण येथे अगदी सोप्या पद्धतीने प्लेट्स तयार करणार आहोत. पुन्हा तीच पद्धत वापरायची आहे. पुन्हा आठ इंचावरती मार्किंग करायची आणि वरती तीन इंचावरती आणि आठ इंचाचा पॉईंट या पद्धतीने उचलायचा आणि तीन इंचावरती ठेवायचा. तर खूप सोप्या पद्धतीने अशा प्लेट्स आपण बनवू शकतो. तर याच पद्धतीमध्ये तुम्ही सात इंच आणि अडीच इंच या पद्धतीने सुद्धा प्लेट बनवू शकता. तुम्ही जेवढी कमी बारीक मी प्लेट बनवणार तेवढ्या तुमच्या मिऱ्या जास्त येतील. आणि या पद्धतीने आपल्या सर्व मिऱ्या तयार झालेल्या आहेत. आणि शेवटी हा काठ फोल्ड करून घ्यायचा आहे आणि या प्लेटचा येथे शेवट करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण येथे पूर्ण मिऱ्या तयार केलेल्या आहेत. पूर्ण मिऱ्या तयार झाल्यानंतर आपली जी उंची आहे त्यावरती पुन्हा एक मार्किंग करून घ्यायची आहे आणि सरळ सरळ रेषा ओढून सर्व भाग हा कटिंग देखील करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता एकसा सर्व प्लेट्स या एकसारख्या आलेल्या आहेत आणि मिऱ्या देखील आपल्या खूप छान आलेल्या आहेत. तुमचा कपडा जर जास्त असेल तर मिऱ्या देखील आणखी जास्त येतात आणि त्या पद्धतीने आपल्याला मिऱ्या देखील घ्यायला लागतात. तर हा आता उंचीचा कापड देखील आपण एकसारखा येथे कटिंग करून घेतलेला आहे. तर अशा रीतीने आपण इथे पेशवाई काष्टा देखील तयार करून घेतलेला आहे आणि खूपच छान मिऱ्या येथे आलेल्या आहेत. आता हा जोडायचा आहे आपला ज्या पायाला पदर जोडलेला आहे त्या पायाला बी भागावरती. तर हा पेशवाई मस्तानी काष्टा सुलट ठेवायचा आहे आणि ज्या भागाला पदर जोडलेला आहे त्याचा बी हा पॉईंट याच्यावरती उलट ठेवायचा आहे आणि सीटच्या बरोबरीने आणि तिरक्या रेषेच्या बरोबरीने येथे शिवून देखील घ्यायचे आहे. तर या पद्धतीने आपण मिऱ्यांचा भाग देखील जोडलेला आहे. यानंतर जे दोन्ही पाय आपले तयार झालेले आहेत सर्व पार्ट जोडून ते देखील आपण एकमेकांवरती ठेवून जोडून घेणार आहोत. तर पदर, पेशवाई काष्टा किंवा आपले जे दोन्ही काष्टे शिवलेले आहेत ते सर्व भाग आपण इथे मधोमध ठेवणार आहोत आणि एक पाय सुलट ठेवायचा आहे तर त्यावरती दुसरा पाय हा उलट ठेवायचा आहे आणि सर्व सीटचा भाग कुठलाही कपडा मध्ये न येता सीटचा भाग हा शिवून घ्यायचा आहे. तर अशा रीतीने आपण इथे सीटचा भाग शिवून घेतलेला आहे आणि सीटचा भाग शिवल्यानंतर दाखवल्याप्रमाणे पॅन्टीचा भाग देखील शिवून घ्यायचा आहे. तसेच पॅन्टीचा भाग शिवताना देखील आपला कुठलाही कापडमध्ये येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. ज्याप्रमाणे आपण सीटचा भाग जोडला आहे त्याचप्रमाणे पायांचा भाग देखील जोडून घ्यायचा आहे. तर पायांच्या भागामध्ये सुद्धा कुठलाही कपडा अडकू द्यायचा नाही. पदर किंवा काष्टा किंवा मस्तानी काष्टा यापैकी कुठलाही भाग या यामध्ये अडकणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि त्यानंतर पॅन्ट देखील ही सुलट करून घ्यायची आहे. तर पॅन्ट सुलट केल्यानंतर आपला येथे जरासा गोंधळच होणार आहे, कारण खूप सगळा कपडा येथे एकत्र आलेला आहे. त्यामुळे काय करायचे, पुढचा जो आपला भाग आहे तो अगोदर सेट करून घ्यायचा आहे आणि या मिऱ्यांचा भाग देखील सीटच्या मध्यावरती व्यवस्थित घेऊन शिवून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आपण सीटचा भाग पूर्ण तयार करून घेणार आहोत. त्याचबरोबर आता मागचा भाग देखील घ्यायचा आहे आणि मागच्या भागाचा पदर बाजूला केल्यानंतर आपल्याला दोन काष्टे येथे दिसणार आहेत आणि या दोन्ही काष्ट्यांचा जो काठाचा भाग आहे तो सीट आपल्याला मिळालेले आहे दहा इंच. तर हा भाग काठाच्या लेवलमध्ये दहा इंचापर्यंत शिवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण मस्तानी पेशवाई काष्टा येथे शिवून घेतलेला आहे आणि जो मध्याचा भाग आहे त्याच्या अगोदर चार मिऱ्या येऊ द्यायच्या आहेत आणि बाकीच्या मिऱ्या ह्या मध्याच्या दुसऱ्या बाजूला येणार आहेत. आणि त्याचबरोबर ती ज्या आपण प्लेट घेतलेल्या होत्या तिथला कापड देखील फोल्ड करून टीप मारून घ्यायची आहे. आणि आता मागच्या दोन्ही काष्ट्यांना देखील दहा इंचापर्यंत टीप मारून घ्यायची आहे. तर टीप मारत असताना कपडा टीपसह बाहेर काढायचा नाही, तर आप हा कपडा दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचा आहे, म्हणजे काठांचा भाग देखील आपला व्यवस्थित येथे सेट होतो. आता काष्ट्याच्या भागाला मिऱ्या घ्यायच्या आहेत आणि हा देखील सीटच्या बरोबर मध्यावरती मध्ये येईल या पद्धतीने दोन्ही काष्टे येथे जोडून घ्यायचे आहेत. तर ही नऊवारी साडी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा आणि तुमचा खूप छान प्रतिसाद मिळालेला आहे, असाच प्रतिसाद मला नेहमी राहू द्या. तर साडीचा मागचा काष्टा आणि पुढचा मस्तानी पेशवाई काष्टा येथे आपण जॉईंट करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला उजव्या हातावर हातावरती घेराच्या बाजूला दोन इंचावरती येथे एक कट मारायचा आहे आणि येथेच आपल्याला जोडायची आहे नेफापट्टी. चला तर मग आता हा कट देखील शिवून घेऊ आणि नेफापट्टी देखील येथे जोडून घेऊ, म्हणजे आपली साडी येथे पूर्ण तयार होणार आहे. तर कट शिवण्यासाठी येथे रुंदी दोन आणि उंची चार इंचाची एक पट्टी काढलेली आहे आणि हिच्या तीनही भाग येथे आपण शिवून घेणार आहे आहोत. तर हे तीनही भाग शिवून घेतल्यानंतर दाखविल्याप्रमाणे कटच्या जागेवरती ही पट्टी जोडून घ्यायची आहे. पट्टी जोडत असताना पट्टी ही सुलट ठेवायची आहे आणि त्यावरती आपली साडी ही उलट ठेवायची आहे आणि व्ही आकारामध्ये ही पट्टी येथे जोडून घ्यायची आहे. त्या अगोदर मध्य काढून घ्यायचा आहे आणि या मध्यावरतीच आपला कट जो आपण कापलेला आहे तो व्यवस्थित ठेवायचा आहे. तर दाखविल्याप्रमाणे सर्व कट व्यवस्थित शिवून घ्यायचा आहे. आता हा कट आपण साडीचा पट्टीचा भाग येथे कटिंग करणार आहोत आणि पट्टीचा भाग कटिंग केल्यानंतर याप्रमाणे दिसेल आणि याप्रमाणे पट्टी फोल्ड करून पट्टी देखील शिवून घ्यायची आहे. तर या पर या पद्धतीने पट्टी येथे आपली शिवून तयार आहे. आता राहिला घेराचा भाग, तर हा घेराचा पूर्ण भाग येथे मोजून घ्यायचा आहे आणि घेराचा भाग जो काही येईल त्यामध्ये दोन इंच मिळवायचे आहे आणि पट्टी ही होईल आपली नेफापट्टी आणि नेफापट्टीची रुंदी घ्यायची आहे सहा इंच. तर घेर अधिक दोन इंच आणि रुंदीला सहा इंच या पद्धतीने आपण इथे नेफापट्टी काढलेली आहे आणि ही नेफापट्टी दोनही बाजूने इथे फोल्ड करून शिवून घ्यायची आहे. तर दोन्ही बाजूने पट्टी फोल्ड करून शिवल्यानंतर ही नेफ्याचा नेफ्याच्या भागावरती घेराच्या भागावरती जोडायची आहे. आता साडीचा भाग हा उलट ठेवायचा आहे आणि त्यावरती पट्टी देखील ही उलटच ठेवायची आहे आणि पूर्ण घेराच्या भागाला ही नेफापट्टी जोडून घ्यायची आहे. तर नेफापट्टी ही जोडून तयार आहे आणि आता ही पट्टी पुन्हा फोल्ड करून सुलट बाजूवरती फोल्ड करायची आहे आणि पूर्ण घेराला पुन्हा ही जशी आपल्या परकरला नाडीसाठी पट्टी असते त्या पद्धतीने ही पट्टी तयार करायची आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे ज्या काही बारीक बारीक महत्त्वाच्या गोष्टी असतील त्या तुमच्याकडून मिस होणार नाही. आणि या पद्धतीने आपण इथे साडी देखील पूर्ण तयार केलेली आहे आणि ही साडी तुम्हाला कशी वाटली हे देखील कळवायला विसरू नका. तर नेफापट्टी येथे जोडून तयार आहे आणि त्यानंतर मस्तानी पेशवाई काष्ट्याच्या ज्या प्लेट्स आहेत त्या देखील येथे धाग्याने बांधून घ्यायच्या आहेत, म्हणजे या प्लेट्स व्यवस्थित सेट होतील किंवा तुम्ही या प्रेस देखील करू शकता किंवा ज्या वेळेला आपण या प्लेट्स तयार केलेल्या होत्या सुरुवातीलाच त्यावेळेससुद्धा तुम्ही बांधून घेतल्या तरी चालतील. मी येथे साडी पूर्ण झाल्यानंतर या प्लेट्स शिवून घेत आहे. तर तुमच्या सोयीप्रमाणे तुम्ही त्या अगोदर शिवू शकता किंवा साडी पूर्ण तयार केल्यानंतर देखील शिवू शकता. आणि या पद्धतीने आपली साडी पूर्ण ही तयार आहे आणि त्यावरती छानसा ब्लाऊज देखील तयार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि मागचे दोन्ही काष्टे देखील बघू शकता तुम्ही किती छान तयार झालेले आहेत. तसेच साडीसुद्धा खूप छान येथे तयार झालेली आहे.